नमस्कार मैत्रिणींना स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज बेचाळीस साईजच्या ब्लाऊजसाठी बाईचं कटिंग करणार आहोत त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत हा आपला जो आहे ब्लाऊज तो बेचाळीस साईचा आहे बेचाळीस साईचा ब्लाऊज आहे बेचाळीस साईजच्या ब्लाऊजसाठी आपल्याला बाईचं कटिंग कसं करायचं ते बघणार आहोत आपण तर बघा नेहमी आपल्याला बाईरुंदी किती घ्यावी हे लक्षात येत ती नाही बाहीरुंदी घेतल्यानंतर कमी जास्त होते तर अशा पद्धतीने जर तुम्ही बाईची रुंदी घेतली तर परफेक्ट येणार आहे तर बाईची रुंदी कशी काढायची एक सिक्रेट टिप्स आहे त्या पद्धतीने जर तुम्ही रुंदी काढली तर तुमची रुंदी कधीही चुकणार नाही तुम्हाला ज्या साईजच्या ज्या साईजची बाई कट करायची आहे त्या साईजचा आपला समोरचा जो पेपर कटिंगचा पार्ट आहे तो घ्यायचा आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला बाईची कटिंग करायची आहे तर बघा इथं आपण बेचाळीस साईजचं आपल्याला कटिंग करायचं आहे बाईसाठी तर आपल्याला काय करायचं आहे सुरुवातीला तुम्हाला भाईची उंची किती हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही इथं बाईची उंची घेऊ शकता आणि बिगरस्तरचा आणि अस्तरचा ब्लाऊज असेल त्याप्रमाणे तुम्हाला इथं मार्जिन घ्यायचं आहे तर आपला बिगर अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळं आपण दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे तयार बाईची उंची जी आहे ते आपल्याला सात इंच आहे आणि तयार बाईची उंची आपल्याला सात इंच घेतलेली आहे आपण आणि मार्जिन जे आहे ते आपण दीड इंच घेतलेली आहे चाहे। तर आता आपल्याला काय करायचं आहे भाईची रुंदी घ्यायची आहे तर भाईची रुंदी घेताना नेहमी तुम्ही काय करायचं आहे हा आपला समोरचा पार्ट आहे हा जो समोरचा पार्ट आहे ह्याचा आपल्याला क्रॉस मध्ये मुंडा मोजून घ्यायचा आहे क्रॉस मध्ये मुंडा मोजून घेतल्याच्या नंतर जितका येईल त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच किंवा एक इंच मिक्स करायचा आहे तर बघू शकता आता आपण हे साईडला घेऊया हे व्यवस्थित पेपर ठेवून घेऊन आपण हे ह्याचा क्रॉसमध्ये मार्क मोजून घ्यायचा आहे इथल्या कडेला टेप ठेवायचा इथल्या कडेला ते ठेवायचा आहे तर बेचाळीस साईजचा ब्लाउज आहे बघू शकता तुम्ही इथं साडेनऊ इंच आलेला आहे हे साडेनऊ इंच आले तर यामध्ये आपल्याला एक इंच मिक्स करायचं आहे म्हणजे साडेनऊ आपलं जे होत ते साडे दहा इंच होत आहे छातीचा चौथा भाग आपला बरोबर साडे दहा इंच येतो बेचाळीस साईज साठी तर अशा पद्धतीनं तुम्हाला जर बाई रुंदी घेताना प्रॉब्लेम येत असेल तर त्या पद्धतीनं तुम्ही बाईची रुंदी घ्यायची आहे छातीचा चौथा भाग आपला किती आहे साडे दहा तर आपण इथं बरोबर साडे दहा ला मार्किंग केलेलं आहे तर बघा इथं आपण बरोबर इथं इकडल्या ही साइड ला साडे दहा वरती मार्किंग केलेलं आहे मध्यभागी पण एकदा आपण साडे दहा ला मार्किंग करू म्हणजे काय सॉरी साडे दहा इकडे घ्यायचं नाही आपल्याला आता इकडे आपल्याला किती घ्यायचं आहे तयार भाईची उंची आपल्या सात आहे बरोबर सात इंच अधिक हे दीड इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे तर आता आपल्याला हा जो आहे तो, तो बॉक्स तयार करून घ्यायचा आहे सुरुवातीला बॉक्स तयार केल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे बाहीची रुंदी घेतलेली आहे बाहीची उंची घेतलेली आहे हा मार्जिनचाही आपण बॉक्स तयार करून घेऊयात म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल <ख़ाग> आता <थीज़ा> आपल्याला साईजनुसार कॅप हाईट घ्यायची असते भाईच्या उंचीनुसार कॅप हाईट घ्यायची आहे सात इंच भाईची उंच आहे तर आपल्याला इथं कॅप हाइट जे आहे ती साडेतीन इंच घ्यायची आहे तर साडेतीन इंचाला आपण एक मार्किंग केलेलं आहे साडेतीन थी इंचाला ज्या ठिकाणी मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणी आपण दीड इंचाचं सॉरी दोन इंचाला मार्किंग करायचं आहे जिथं आपण साडेतीन इंच कॅप हाईट घेतलेली आहे तिथं आपण दोन इंच खाली घेतलेला आहे त्याच्यानंतर आपण इकडच्या बाजूला दोन मार्किंग करायचं आहे एक इंचावरती एक दोन इंचावरती एक अशा दोन मार्किंग करायच्या आहेत आपल्याला एक इंच हे दोन इंच आता आपल्याला ह्या दोन इंचापासून ह्या दोन इंचापर्यंत भाईला आकार देऊन घ्यायचा आहे हा जो आकार आहे तो आपण इथून सुरुवात करायची गोल आकार द्यायला पहिल्यांदा आपण डॉट डॉट मध्ये आकार देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे हा असा आकार एक झाला आपला हा जो झाला तो पाठीमागचा आता दुसरा आकार देताना आपल्याला इथं आपण जे कॅपाईट किती घेतली साडेतीन इंच तिथं खाली जे दोन इंच घेतले तिथपासून या रेसला आपण आकार दिलेला आहे त्या आकारावरती अडीच इंचाला एक मार्किंग केलेला आहे अडीच इंचाला मार्किंग केल्याच्या नंतर खाली आपल्याला बरोबर अर्धा इंचाला एक मार्किंग करायचं आहे त्याच्यानंतर आता आपल्याला दुसरा आकार द्यायचा आहे दुसरा आकार देताना आपण इथून सुरुवात करायची आहे गोल आकार घेऊन आता आपल्याला हा पॉईंट हा पॉईंट आणि हिथला पॉईंट असे तिन्ही पॉईंट जॉईन करायचे आहेत म्हणजे आपला व्यवस्थित असा आकार भाईचा येतो बघू शकता तुम्ही आता सहज मी पॉइंट फक्त जॉईन करणार आहे आणि हा आपला भाईचा आकार तुम्ही बघू शकता असे परफेक्ट आकार आले ना तर भाई आपली एकदम परफेक्ट येते हे जे अंतर आहे ते आपलं अर्धा इंच पाऊन इंच असलं पाहिजे म्हणजे आपली भाई ओढतही नाही किंवा गोळही पडत नाही बाईमध्ये त्याच्यानंतर आता आपल्याला दंड घेर घ्यायचा आहे भाईचा तर बेचाळीस साईजची भाई आहे तर आठ इंच आपला दंड घेर आहे दीड इंच मार्जन हे जे आहे ते क्रॉस मध्ये आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने बघा इथं आपण बेचाळीस साईजच्या ब्लाऊज च ब्लाऊज साठी भाईच सात इंचाची बाई आहे हे दीड इंच मार्जिन आहे अशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे तुम्हाला आणखी एक वेळेस समजावून सांगते डबल फोल्ड पेपर घ्यायचा बंद बाजूवरती नेहमी उंच टाकायची म्हणजे अखंड भाई तयार होते त्याच्यानंतर तुम्हाला जर अस्तरचा ब्लाऊज हवा असेल अस्तरचा असेल त्यावेळेस त्यानुसार मार्जिन घ्या हा बिगरस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे दीड इंच मार्जिन घेतलेला आहे सुरुवातीला मार्जिन घ्यायचं तयार भाई जेवढी आपली आहे तेवढी घ्यायची आहे तर इथं आपण दीड इंच मार्जिन घेतलं तयार भाई सात आहे अस्तरचा जर ब्लाऊज असेल तर दीड इंच घ्या अस्तरचा ब्लाऊज असेल तर मार्जिन आहे ते अर्धा इंच घ्या त्याच्यानंतर आपल्याला हे करायचं आहे भाईची रुंदी घ्यायची आहे आपल्याला हा क्रॉस भाग मोजायचा आहे जितका आहे तितका क्रॉस आलेला आहे त्यामध्ये एक इंच मिक्स करायचं किंवा अर्धा इंच मिक्स केलं तरीही चालतं पण जेणेकरून एकच इंच घ्या म्हणजे तुमची भाई बिलकुल कमी पडू नये म्हणून एक इंच घेतलं तरीही चालतं आणि अर्धा इंच घेतलं तरीही चालतं पण थोडीफार भाई कमी पडल्यासारखं होऊ नये म्हणून आपण बरोबर एक इंच घ्यायचं आहे जेवढं क्रॉस मार्किंग आलं आहे त्यामध्ये एक इंच मिक्स करा एक इंच मिक्स केल्यानंतर जेव ती आपल्याला भाईरुंदी मिळते जितकं अंतर येईल त्यामध्ये एक इंच मिक्स करायचं आणि ती आपण भाईची रुंदी घ्यायची आहे त्याच्यानंतर इकडच्याही साईडला बाहीरुंदीचा बॉक्स तयार करायचा परत आपण हा बॉक्स कंप्लीट करून घ्यायचा आहे <Palace> आणि उ तुमच्या भाईच्या उंचीनुसार कॅपाईट घ्यायची आहे जेवढी भाईची उंची आहे तेवढी कॅपाईट तुम्ही इथं उंचीनुसार घ्या ज्या ठिकाणी कॅपाईट घेतलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला दोन इंच खाली घ्यायचं आहे त्याच्यानंतर आपण इकडच्या साईडला दोन मार्किंग करायचं आहे एक इंचावरती एक दोन इंचावरती आता एक इंच मुंड्याला गोलाकार घेत सुरुवात करत या दोन इंचाच्या पॉईंटला जॉईन करायचा आहे आता आपल्याला दुसरा आकार पुढचा आकार देण्यासाठी काय करायचं आहे इथून आपल्याला अडीच इंचाला एक मार्किंग करायचं आहे इथं अडीच इंचाला एक मार्किंग करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथून सुरुवात करायची आहे आणि अडीच इंचाला जिथं मार्किंग केलं आहे तिथं खाली अर्धा इंच घ्यायचं आहे आणि हे तिन्ही पॉईंट जॉईन करून हा असा परफेक्ट आकार द्यायचा आहे त्याच्यानंतर दंड घेर प्लस मार्जिन क्रॉसमध्ये मार्किंग करून हे आपलं बेचाळीस साईजच्या ब्लाउजसाठी एकदम परफेक्ट असं कटिंग झालेलं आहे मार्किंग झालेलं आहे हे कट करून घेऊयात कट करताना आपल्याला हा क्रॉस भाग कट करायचा आहे आता तुम्ही आकार बघा एकदम परफेक्ट असे आकार आलेले आहेत असे आकार आल्यानंतर तुमच्या बाईमध्ये प्रॉब्लेम येणारच नाही कटिंगच परफेक्ट असला तर ब्लाउज आपला कधीही बिघडत नाही म्हणून नेहमी ब्लाउज बिघडू नये त्यासाठी आपलं काय महत्वाचा आहे तर कटिंग महत्वाचं आहे शिलाई आपल्याला सहज जमू शकते प्रत्येक साईजची शिलाई एकाच पद्धतीने असते पण कटिंग आहे ते वेगळं वेगळं असतं त्यामुळे तुम्ही एकच कटिंग आहे ते व्यवस्थित करा बघू शकता हा आकार भाईचा आपला किती परफेक्ट आलेला आहे बेचाळीस साईजची भाई आहे तिचे आकार बघू शकता तुम्ही परफेक्ट आलेले आहेत अशाच पद्धतीने तुम्ही कुठल्याही साईजच्या बाईचं सा कटिंग करायचं हा आकार बघून घ्या तुम्ही कटिंग झाल्यावरही हा असा आपला परफेक्ट आकार आलेला आहे तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे दुसरे व्हिडिओ व्हावे तर नक्की कमेंट करा व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद